नमस्कार. आपल्या जतला महान आणि दैदिप्यमान असा वारसा लाभलाय. पुराण काळापासून ऐतिहासिक आणि आतापर्यंत आपल्या जतमध्ये नाविन्यपूर्ण घडामोडी घडल्या आहेत. हे आपणा जतकरांना नक्कीच कौतुकास्पद राहिलं आहे. आपला इतिहास, आपली संस्कृती, आपलं साहित्य, आपल्या राजकीय घडामोडी आणि आपल्या समस्या, त्यावर सविस्तर विश्लेषण, सारं काही एकत्रित उहापोह करण्यासाठी आम्हीच आहोत सदैव सज्ज. संत तुकोबाराय म्हणतात, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी. या उक्तीप्रमाणे जनसामान्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि आपल्या जतप्रती उत्तरदायित्वाची भावना उराशी बाळगून विकसित जतसाठी आम्ही यथाशक्ती आमचं योगदान देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आजपासून आपल्या सर्वांच्या सूचना आणि अभिप्राय आम्हाला कायम प्रेरणादायी ठरणार आहेत.